संगमनेर तालुक्यातील निझर्णेश्वर येथे विजय निर्धार सभेचं आयोजन काँग्रेसच्या वतीने शिर्डी लोकसभेचे काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांच्या प्रचारार्थ करण्यात आले होते. या दरम्यान बाळासाहेब थोरात यांनी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटीलांवर टीकास्त्र सोडलंय. राधाकृष्ण विखे पाटील हे विरोधी पक्ष नेते नाही तर पक्षविरोधी नेते असल्याची घणाघाती टीका काँग्रेस नेते थोरात यांनी केली आहे. तर त्याचबरोबर ज्यांच्यावर पक्षाने जबाबदारी दिली तेच चुकीचे वागता आहेत. शिर्डी विधानसभेतील जनताही काँग्रेसच्या पाठीशी उभी राहील. विरोधी पक्षनेते आज या व्यासपीठावर पाहिजे होते. त्यांनी काँग्रेसला ताकद देण्याऐवजी ताकद दाखवायचं आवाहन केलं असल्याचंही बाळासाहेब थोरातांनी यावेळी म्हटलंय.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नाही खरं काय ते? त्या खालून सगळे म्हणले की विरोधी पक्ष नाही, पक्ष विरोधी नेते होते. आता तुम्हाला सगळं माहिती असेल, माझ्या तोंडून बोलून घ्यायचं या हा कार्यक्रम कशा. अहो भाषण संपलं का कुठं गेले विरोधी पक्ष शोधायला गेले का मुख्यमंत्री जवळ बसलेले असायचे. आणि काय पाच वर्ष काय बातम्या चालल्या, एका वेगळ्या सगळ्याची आवश्यकता आहे. आता आणखी खूप बोलण्यासारखे पण नको, कशाला जाऊ दे, काय गरज दारू राहू दे अजून परत. हे याचा पण तुम्हाला सगळं माहिती, मी काय बोलणार आहे माहिती असल्यामुळे बरोबर झालं तुमचं. परंतु वस्तुस्थिती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सांगा रे, ज्या पक्षानं आपल्याला जबाबदारी टाकली, विश्वास दाखवला, तो प्रामाणिकपणे पार पाडण्याची जबाबदारी असते की नाही रे कोणाची? काय कसे गेले पाच वर्ष? काँग्रेस पक्षाला ताकद मिळाली का? आणि तुम्हाला माझ्याच भाषणाचा उल्लेख करतात तेव्हा युट्यूबला, फेसबुकला हे आमचे त्यांचे दोघांचे भाषण आहेत आणि मुद्दाम तुम्ही ते तपासा आणि कोणाला व्ह्युअरशिप चांगली पहा, पाहणाऱ्याची संख्या पहा तुम्ही कोणाची.
दरम्यान सगळ्याच पक्षांमध्ये मतभेद आणि मतांतरे असतात. मात्र यावेळची निवडणूक विचारधारेची असून आपापसातील मतभेद विसरले गेले पाहिजे आणि सरकार घालविण्याचा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून सर्वांनी एकत्र आले पाहिजे, असं आवाहनही यावेळी थोरात यांनी केलं असलं तरी राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. संदीप दवंगे, एस पी चोवीस तास, संगमनेर.